तथागत भगवान गौतम बुद्ध, देशाचे उद्धारकर्ते बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, धम्मनायक सम्राट अशोक, आई रमाई भीमाई या आपल्या श्रद्धास्थानांना त्रिवार वंदन करून भारतीय बौद्ध महासभेचे विद्यमान संरक्षिका महाउपासिका मीराताई आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव आंबेडकर साहेब, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सल्लागार तथा वंचित बहुजन आघाडीचे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब यांच्याही कार्याला मी वंदन करून आज या ठिकाणी बालाजीनगरामध्ये भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने आयोजित रविवार वंदनेचा तीनशे अठरावा तीनशे अठरावी ही वंदना आपल्या इथे संपन्न झालेली आहे. गेल्या आठ वर्षापासून हा बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेला आदेश जो आहे की दरेक बौद्धांनी रविवारी किमान आपल्या विहारात गेलं पाहिजे, झेंड्यापाशी गेलं पाहिजे आणि धम्माचा प्रचार आणि प्रसारासोबतच निर्माण झालेल्या समस्येवर विचार विनिमय केला पाहिजे, असा बाबासाहेबांचा आदेश हा सर्वांसाठी आहे. भारतीय बौद्ध महासभा त्या दिशेने आपलं काम करत आहे आणि म्हणूनच या ठिकाणी बसलेल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो, तुम्हाला धन्यवाद देतो की आपणही अनेकदा मला असं वाटतं की ही चौथी वेळ असेल आपण या ठिकाणी आलो तर भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं. आतापर्यंत शेंडे सरांनी आपलं योग्य असं चांगलं मनोगत व्यक्त केलं आणि सांगितलं, पण आपलं लक्ष नाही आहे त्या गोष्टीवर आपल्याला ऐकायला. आपण इथे केवळ आलो कशा करता, यायचं होतं म्हणून आलो, पण थोडं गांभीर्याने घ्या की आजची वेळ कशी आहे. किती वर्ष झाले भारताच्या संविधानाला कोणी सांगू शकते का तुमच्यापैकी बसलेल्यापैकी? गोष्टी खूप सुरू आहेत मगापासून मी पाहतोय. किती वर्ष झाले भारतीय संविधानाला आता? कोणतं वर्ष सुरू आहे? पंच्याहत्तर वर्ष सुरू आहे. पंच्याहत्तर वर्ष झालीत आणि पंच्याहत्तर वर्ष झाल्यावरही अजूनही भारतीय संविधानाच्या शिल्पकाराचा अपमान ठिकठिकाणी सुरूच आहे. आणि आपण केवळ इथे त्याचं मनन चिंतन करणार की नाही, काही आपली जबाबदारी आहे की नाही, काय करणार आहोत आपण? काल परवा परभणीची घटना घडली आहे. परभणीच्या घटनेमध्ये संविधानाचा अपमान झाला आणि सोमनाथ दादा सूर्यवंशी याला पोलिसांनी मारून टाकला अक्षरशः. त्याच्यासाठी रस्त्यावर उतरणारे रस्त्यावर उतरलेत. आपल्यापैकी किती लोक रस्त्यावर उतरलेत?
सांगा, आहे काय तयारी रस्त्यावर येण्याची? नाही. उमेशने आताच सांगितलं की रोखठोक असेल त्या ठिकाणी त्यांच्यासारखे काही लोक फार कमी रस्त्यावर येतात आणि संघर्षाची तयारी ठेवतात. पण आपण मात्र साधं एक निवेदन द्यायलाही, कारण की आपल्याला ते माहीतच नाही. मग भारतीय संविधानात पंच्याहत्तर वर्ष साजरी करायची, भारतीय संविधानाचं रक्षण करण्याची जबाबदारी तुमची आणि माझी असल्यावर आपण मात्र काहीच करायला तयार नाही. ही मोठी शोकांतिका आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी आपणा सर्वांना विनंती करेल की कालही आम्हाला फुकटात काहीच मिळालं नाही आणि आज तर मिळणारच नाही. तुम्हालाही त्याची माहिती आहे, तुम्ही संघर्ष केलाय मला माहित आहे. या ठिकाणी बसताना हे ठिकाण, बसण्याचं ठिकाण कसं मिळवायला पाहिजे हे तुमच्यापासूनच शिकायची गरज आहे. कारण की तुम्ही मनाचं मोठेपणा केलं, संघर्षाची तयारी ठेवली, तुम्ही दोन पावलं पुढे आल्या. दोन पावलं पुढे आल्यामुळे आज या ठिकाणी हक्कानं पंचशील ध्वज उभा आहे आणि आपण त्या पंचशील ध्वजाच्या छायेत या ठिकाणी बसले आहोत. फुकट मिळालं का आपल्याला हे? फुकट नाही मिळालं. फुकट बाबासाहेबांनी नाही मिळालं. महाडच्या चौदा अडथळ्याच्या पाण्याला आग लावणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तेव्हापासूनचा हा संघर्ष सुरू आहे. आणि आजही आजही सवलती घ्यायला, अनुसूचित जातीच्या सवलती घ्यायला एकोणसाठ जाती आहेत, एकोणसाठ जाती आहेत की जे बाबासाहेबांच्या घटनेच्या माध्यमातून सवलती घेत आहेत आणि रस्त्यावर उतरायला फक्त बौद्ध समाज आहे. ही सर्वात मोठी शोकांतिका आहे. जे जे लोक बाबासाहेबांचं केवळ नाव घेतात ते आपल्या निवडणुकीपुरतं नाव घेतात. आज मात्र संसदेमध्ये जेव्हा अपमान झालेला आहे, तडीपार गृहमंत्री जो आहे या देशाचा, त्याने अपमान केला, त्या ठिकाणी मात्र लोक विरोध करायला देखील विचार करतायत. किती लोक सांगितले, आताच सांगितलं की अनुसूचित जातीचे आणि जमातीचे किती खासदार आहेत म्हणून. म्हणजे निवडणुकीच्या वेळेस प्रत्येकाला निळा झेंडा पाहिजे, निवडणुकीच्या वेळेस भारताच्या संविधानकर्त्याचं नाव घ्यायला पाहिजे, कारण की त्यांना तुमच्या आणि माझ्या मताची गरज आहे. पण जेव्हा आता अपमान झाला तेव्हा आम्ही आपल्या तिथल्या घटनेचं उदाहरण घ्या, किती लोक अमरावतीवर रस्त्यावर उतरले बौद्ध समाज सोडला तर फार कमी एखादा अपवाद असेल. ही आपल्या समोर मोठे आव्हान उभे आहेत. मी भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून आपणास विनंती करतो, उद्याला देखील कलेक्टर कचेरीवर निदर्शने करण्याचा कार्यक्रम भारतीय बौद्ध महासभेने ठेवलेला आहे. किमान आपण तुमच्या या वस्तीमधून तिथे निवेदन द्यायला, निदर्शने करायला किती लोकांची तयारी आहे यायची? कारण की आपल्याला वेळच नाही बाकीच्या गोष्टीमध्ये. अनेक कामं आहेत आपल्या घरात.
त्याच्यामुळे दोन पावलं पुढे जाण्याची आमची तयारी नाही. मी सर्वांना विनंती करतो सर्वांना विनंती करतो की आता थोडंसं तरी ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या त्या ठिकाणी आपण पुढे येण्याचा प्रयत्न करा. भारतीय बौद्ध महासभेचा उद्याला निवेदन देण्याचा कार्यक्रम आहे. किमान ज्यांना शक्य होत नसेल, मला माहित आहे माझी अपेक्षा सत्तर पंच्याहत्तर वर्षवाल्यांकडनं नाही आहे, पण आमच्या सोबत असलेले लोक सत्तर पंच्याहत्तर वर्षवाले आहेत, ते देखील त्या ठिकाणी निवेदन देण्यासाठी हजर राहणार आहेत. आणि म्हणून तुम्हालाही विनंती करेल की ज्यांना शक्य असेल त्यांनी अवश्य त्या ठिकाणी या. घटनेचा निषेध होणे अत्यंत आवश्यक आहे. पाहता पाहता उमेश सारखे अनेक लोक, त्यातलंच आमचे सोमनाथ दादा या प्रशासनाच्या विरोधात उभे ठाकतात स्वतःच्या जीवाची पर्वा न करता. आणि म्हणून ते शेवटी दोन दिवस गेले की ते विसर पडते. शहीद झाले म्हणून मेणबत्त्या लावू, शहीद झाले म्हणून आपण अभिवादन करू, मात्र ज्यांचं दुःख ज्याचं जडते त्यालाच कळते याची आपण जाणीव ठेवा. आणि म्हणून माझी विनंती राहील की किमान या ठिकाणी आम्ही उद्याच्या निवेदनाची कॉपी आणलेली आहे. या ठिकाणी आपलं नाव, आपल्या संस्थेचं नाव आणि आपली स्वाक्षरी, म्हणजे काय होईल, किमान. या.